मी अविनाश वसंत जोशी. हा माझा मठ नवले ब्रिजपाशी दावत हॉटेलच्या शेजारी नीलकमल सोसायटीमध्ये चौथ्या मजल्यावर आहे. हा मठ स्थापन करण्याचा उद्देश असा की माझे वडील 1933 सालापासून दत्त उपासना करायचे. त्यांनी दत्त उपासना ते पोलीस इन्स्पेक्टर असताना सुद्धा कधीही चुकवली नाही. ते 2013मध्ये दिवंगत झाले. ते दिवंगत झाल्यानंतर त्यांनी मठाची धुरा माझ्या खांद्यावर दिली व आशीर्वाद दिला की हा मठ तू याच्यापुढे चालवायचास. त्यानुसार मी हा मठ चालवायला सुरुवात केली. माझ्या खांद्यावरती धुरा आल्यानंतर सदर मठामध्ये ज्या लोकांना स्वामींचे अनुभव आले त्या त्या लोकांनी मूर्ती दान केले आमच्याकडे. त्यानुसार त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वगैरे करून दर गुरुवारी सांघिक प्रार्थना 7:30 ते 8:30 या वेळात सांघिक प्रार्थना व आरती होते. मठामध्ये स्वामींचा प्रगट दिन, स्वामींची पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, गुरुद्वादशी, त्यानंतर दत्तजयंती व नरसिंह सरस्वती यांचा जन्मदिवस. तो जन्मदिवस म्हणजे पौषशुद्ध द्वितीया. पौषशुद्ध द्वितीया ही नरसिंह सरस्वतीचा जन्मदिवस, तोच पुढे अक्कलकोट स्वामींचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. नरसिंह सरस्वती पौषशुद्ध द्वितीयेला जन्माला आल्यानंतर त्यांनी 92 वर्ष आपलं कार्य अबाधित केलं, म्हणजे काय हिंदू धर्माची पताका अबाधित केली. त्यानंतर ते कर्दळीवनात गुप्त झाले. तेच अक्कलकोट स्वामी म्हणून प्रगट झाले. त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामींची भक्ती करायला आम्हाला प्रेरित केलं ते कमलाकर तपस्वी यांनी केलं.
भजन आहे.
त्यांच्या भजनाद्वारे आम्ही ते जास्त प्रेरित झालो. जसं जसं जमेल तशी तशी आमची स्वामींची सेवा वाढत गेली व त्यानुसार मठामध्ये आम्हाला भरपूर प्रकारचे अनुभव आले आहेत. स्वामींचा मठ स्थापन झाल्यापासून मठामध्ये एक नवचंडी, 5 दत्तयाग, 2 गणेशयाग, कित्येक वेळेला लघुरुद्र स्वामींना करण्यात आले. आता येणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त मठामध्ये स्वामी याग होणार आहे. येथून पुढे मठामध्ये जे स्वामी भक्त येतात त्यांना जे काही अनुभव आले आहेत स्वामींचे, ते अनुभव यापुढे सर्वांसमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यात आम्हाला स्वामी यश देतील ही आमची स्वामीचरणी प्रार्थना आहे.
मी अनिता अविनाश जोशी. आम्ही मठामध्ये महिलां मिळून गुरुचरित्राचं पारायण करतो, त्याच्यानंतर आरती वगैरे करतो. आणि मी माझी स्वतःची उपासना म्हणून मी रोज 108 वेळा म्हणून स्वामींच्या तारक मंत्र 1 लाखाचं पुरस्चरण मी पूर्ण केलेलं आहे. आणि आता मी सध्या 1 लाखाचा स्वामींचा जप सुरू केलेला आहे.
असं आणि आम्ही जी प्रार्थना वगैरे करतो तशी सगळ्यांनी सुद्धा प्रार्थना करून सगळ्यांनी स्वामींपर्यंत पोचावं. स्वामींमुळे सगळ्यांनाही काही त्याचा फायदा होऊन सगळ्यांनी नामस्मरण मुख्य करावं, ही आमची मुख्य मठाची संकल्पना आहे.
येत्या 10 जुलै 2025 रोजी मठात जो स्वामी याग होणार आहे त्या स्वामी यागासाठी स्वामी भक्तांनी अवश्य मठामध्ये यावे व दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा, ही सर्व स्वामी भक्तांना हात जोडून विनंती आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजयोगिराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.